नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज गोकुळाष्टमी या निमित्त मी तुम्हाला श्रीकृष्णाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. हो अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, भुलले सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती. हो मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, भुलले सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती. रोज खोड्या करून गोप बाळे जमून, रोज खोड्या करून गोप बाळे जमून, सांज सकाळी गोपाळ काला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, टिपरीवर टिपरी पडे. लपून छपून गिरिधारी मारतो ग पिचकारी, लपून छपून गिरिधारी मारतो ग पिचकारी, रंगाचे पडती सडे. फेर धरती दिशा धुंद झाली निशा, फेर धरती दिशा धुंद झाली निशा, सात रंगाच्या रंगात न्हाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, <clears throat> Janmashtami झाल्यावर आम्ही दुसऱ्या दिवशी काला करतो आणि काल्याचं भजन झाल्यावर सगळे आम्ही भजनातल्या बायका आणि इतर बायकासुद्धा गोल फेर धरून हे गाणं म्हणतो बरं का, आणि आनंदोत्सव साजरा करतो. तर असे सुंदर गीत तुम्हाला जर आवडले असेल, मी त्याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या, मैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.